मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करून त्यांचा आजचा चरित्र कथाभाग पाहूयात. जयाचा जने जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण कालच्या कथाभागामध्ये भाऊसाहेब केतकर यांच्या चिरंजीवाचा म्हणजेच तात्यासाहेब केतकरांच्या चिरंजीवाच्या विवाहाच्या वेळेला घडलेला कथाभाग पाहिला. हे लग्न झाल्यानंतर पुढे लवकरच भाऊसाहेब केतकरांनी पेन्शन घेतली आणि ते सहकुटुंब गोंदवल्यास येऊन राहिले. 8 दिवसांनी एक मोठा मार्मिक प्रसंग त्यांच्या बाबतीत घडला, तो असा. भाऊसाहेब सकाळी बहिर्दिशेला जाऊन आल्यावर नदीवर ते हातपाय धुत होते. तेव्हा मंदिरातली पटाईत मावशी आणि गावातली एक बाई यांचे घासलेली भांडी धुण्यावरून कडाक्याचे भांडण जुंपले. दोघींनीही एकमेकांना पोट भरून आचकट विचकट शिव्या दिल्या. भाऊसाहेब गोंदवल्यात नवीनच असल्याने ते त्यांना बोलण्यास धजले नाहीत. भांडण आटोपून मावशी मंदिरामध्ये आल्या व त्यांनी श्री महाराजांजवळ गावातल्या त्या बाईनं मला शिव्या दिल्या अशी जोराची तक्रार केली. श्री महाराजांनी लगेच त्या बाईला बोलावून आणले आणि आपण स्वतः तिला शिव्या देऊ लागले. श्री महाराज इतके रागावलेले दिसू लागले की त्यांचे कान लाल झाले. हा सर्व प्रकार पाहून भांडणाचा कंटाळा असणारे भाऊसाहेब पुढे झाले आणि विनम्रपणे म्हणाले, महाराज, आपण कशाला इतका त्रास करून घेता? माझा शिपाई आहे, त्याच्याकडून मी त्या बाईचा बंदोबस्त करवतो. दोघींनीही एकमेकींना भरपूर शिव्या दिलेल्या आहेत. भाऊसाहेब असे बोलले मात्र लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्याकडे वळले आणि गळ्यावर हात ठेवून झटदिशी पण अगदी शांतपणे म्हणाले, भाऊसाहेब, हा राग गळावरचा बरं का. लगेच त्या बाईकडे पाहून पुन्हा जोराजोराने बोलण्यास त्यांनी आरंभ केला. रागावण्याची ही तरा पाहून भाऊसाहेब चकितच होऊन गेले. हा प्रसंग पुन्हा पुन्हा सांगून ते म्हणत, अहो, रागाने नुसता लाल झालेला मनुष्य त्याच वेळी इतक्या शांतपणे बोलतो हे पाहूनच मी गार झालो. तोपर्यंत हे असे रागावणे मी कुठेच पाहिले नव्हते. मी तर याला चमत्कारच समजतो. म्हणून त्या दिवसापासून त्यांच्या बाह्यकृतीवरून तर्क काढीत बसण्याचं मी सोडून दिलं, कारण कोणत्या वेळी ते काय तऱ्हा करतील याचा थांग कोणालाच लागला नाही. शिवाय बाहेर दिसायचे एक आणि आतमध्ये खरे असायचे दुसरेच. आपले श्री महाराज हे असे होते. एकदा एक प्रसंग असा घडला की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या द्वितीय पत्नी आईसाहेब सोहळ्यात असताना एक 9 वर्षाची मुलगी त्यांना येऊन शिवली. तेव्हा एकदम रागावून त्या तिला म्हणाल्या, रांडे शिवलीस का? म्हणून तिच्यावरती त्या ओरडल्या. आईसाहेब आपल्याला रांड म्हणाल्या, आपण विधवा होणार म्हणून ती मुलगी रडू लागली. दिवसभर तिनं जेवण खाण केलं नाही, रडणं थांबेना. तेव्हा रात्री 8 वाजता कोणीतरी श्री महाराजांना ही गोष्ट सांगितली. तेव्हा त्या मुलीला अत्यंत प्रेमाने जवळ घेऊन त्यांनी तिला पुन्हा पुन्हा रडण्याचं कारण विचारलं. बाळ, काय झालं? तुला कोणी काही बोललं का? तेव्हा त्या मुलीनं सर्व हकीकत सांगितली. त्यावर श्री महाराज हसले आणि म्हणाले, एवढंच ना, जा त्या आंधळीला जाऊन सांग की माझं तू घे आणि तुझं मला दे, म्हणजे तर जेवशील की नाही. त्या मुलीनं सांगितल्याप्रमाणे केलं आणि त्यानंतर ती पोटभर जेवली. श्री महाराजांच्या साध्या शब्दात केवढा अर्थ होता हे तुम्हाला सांगायलाच नको. एकदा श्री महाराज थोरल्या मंदिरात रामाजवळ बसले होते. अंतरंगातलीच 5-10 मंडळी महाराजांच्या आजूबाजूला होती. सर्वांकडे पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, समजा तुम्हाला राम भेटला आणि काहीतरी माग असे म्हणाला तर तुम्ही काय मागाल? कोणी काही बोले ना. पण श्री महाराजच आपल्या प्रश्नाचं उत्तर देत असताना बोलले, मला जर राम प्रसन्न झाला आणि राम मला जर काही माग म्हणाला तर मी माझी जाणीव, मीपणाची जाणीव नाहीशी कर असं मी मागेन. मीपणाची जाणीव परमार्थात फार घात करते, ती नाहीशी झाल्याशिवाय परमार्थात प्रगती होणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या छोट्या छोट्या प्रसंगातून आपल्याला खूप मोठा बोध मिळतो. आपल्याला राग जरी आला तरी तो राग तेवढ्या प्रसंगापुरता असावा.
त्यानंतर कुणाला काहीही बोलताना रागाच्या भरात का असेनात, पण आपण तारतम्यानं बोललं पाहिजे. आणि रामाजवळ मागताना मात्र रामा माझे सर्वस्व, माझे माझ्यापणाची जाणीव, माझी मीपणाची जाणीव तू नाहीशी कर असं मागणं आपण रामाकडे मागितलं पाहिजे. हा बोध आजच्या महाराजांच्या चरित्रकथा प्रसंगातून आपल्याला होतो. श्री महाराजांच्या चरित्रातले इतर प्रसंग आपण क्रमशः पुढील भागात बघणार आहोत. आज इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.